भाजीला जरी काही नसेल तर नुसत्याच लोणच्यासोबत दोन भाकरी नक्कीच जास्त खाल असं हे चटपटीत चटकदार मिरचीचं लोणचं. उन्हाळी वाळवणीमध्ये लोणच्याचे वेगवेगळे प्रकार हमखास आपल्याकडे बनवले जातात. त्यातलेच मिरचीचं लोणचं. दोन वेगळ्या मिरच्या वापरून आज आपण हे लोणचं बनवणार आहोत. वर्षभर टिकणारं, अजिबात खराब न होणारं, बुरशी न लागणारं लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. लोणचं बनवण्यासाठी दोन वेगळ्या प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत, ज्यामध्ये आहे लाल मिरची. ही मिरची फक्त लोणचं बनवण्यासाठीच वापरतात आणि उन्हाळ्यामध्येच विकत मिळते. बाकी सीझनमध्ये ही मिरची विकत मिळत नाही. तुमच्याकडे उपलब्ध असेल तर जरूर वापरा, पण जर नसेलच तर अशी ही हिरवी मिरची वापरून देखील तुम्ही लोणचं बनवू शकता. तर दोन्हीही मिरच्या मिळून एक किलो मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये लाल मिरची अर्धा किलो आणि हिरवी मिरची अर्धा किलो. लाल मिरची घेताना त्यांचे देठ अगदी हिरवे बघून घ्यायचे. ही मिरची जी असते ती आकाराने छोटी आणि त्यावरचं जे आवरण आहे ते थोडंसं जाडसर असतं. दोन ते तीन वेळा पाण्याने मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. जर तुमच्याकडे लाल मिरची नसेल तर अशा या हिरव्या मिरच्या घ्या. या मिरच्या पोपटी रंगाच्याच घ्यायच्या, खूप गडद हिरव्या रंगाच्या घेऊ नका कारण त्या तिखट असतात. मिरच्या घेताना अगदी ताज्या फ्रेश मिरच्या वापरायच्या, ज्याचे देठ अगदी हिरवेगार असतात. बऱ्याच वेळा आपण मिरच्या बाजारातून आणून नंतर फ्रीजमध्ये ठेवतो आणि जसा वेळ मिळेल तसं त्यापासून लोणचं बनवायला घेतो. पण असं करायचं नाही, अगदी फ्रेश मिरच्या आणून लगेचच त्याचं लोणचं बनवायचं आहे. तर धुतलेल्या या मिरच्या सुती कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायच्या, त्यावर जरासुद्धा पाणी राहता कामा नये. पाणी जर लोणच्यामध्ये राहिलं तर लोणचं शंभर टक्के खराब होणार. म्हणून शक्य असेल तर सुती कपड्याने पुसा किंवा मग उन्हात सुकवून घेतल्या तरी चालेल. आता एका मिरचीचे चार ते पाच तुकडे करायचे. हिरव्या मिरच्यांच्या तुलनेमध्ये या मिरचीमध्ये बिया थोड्या जास्त असतात. जर तुम्हाला बिया नको असतील तर चमच्याच्या साहाय्याने बिया काढून घेऊ शकता किंवा मग अखंड मिरचीमध्ये मसाला भरून तसंही लोणचं बनवू शकता. तर सगळ्या मिरच्यांचे आपण हे बारीक तुकडे करून घेतले आहेत. हिरव्या मिरच्या देखील आधी पुसून घ्यायच्या, त्यावर जरासुद्धा पाणी राहता कामा नये आणि देठ काढून मग याचे हे तुकडे करून घ्यायचे. हिरव्या मिरच्यांमध्ये बिया फारच कमी असतात आणि या मिरच्या अजिबात तिखट नसतात. मीडियम तिखट मिरचीचाच वापर लोणचं बनवण्यासाठी करायचा. या मिरच्यांमध्ये बिया फारच कमी असतात आणि जर असेलच तर त्या कोवळ्या असतात, त्यामुळे त्या खायलाही चांगल्या लागतात. आता लोणच्यासाठी मसाला बनवायचा आहे. तर इथे मी एक मोठी वाटी कपाने मोजून घ्याल तर दोन कप आणि वजनी प्रमाणात अडीचशे ग्राम म्हणजे पाव किलो मोहरीची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा कप घ्यायची आहे बडीसोप, जी वजनी प्रमाणात पन्नास ग्राम आहे. वन फोर्थ कप यामध्ये जिरे घालायचे, जे आहे पंधरा ते वीस ग्राम.
अर्धा कप म्हणजेच पन्नास ग्राम धने घालून घ्यायचे आणि एक ते दोन चमचा यामध्ये घालायचे आहे मेथी दाणे. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की मेथी घातल्यामुळे लोणचं कडवट होतं, पण कडवट न होता हे अगदी चविष्ट लोणचं तयार होतं. आता कढई हलकीशी गरम करून घ्यायची, गॅस एकदम कमी आचेवर ठेवायचा आणि मोहरीची डाळ भाजून घ्यायची. एक ते दोन मिनटं कमी आचेवर मोहरीची डाळ भाजून घ्यायची. रंग बदलेपर्यंत अजिबात भाजायची नाही, नाहीतर ती कडवट लागते. हातात घ्याल तर हलकासा चटका जाणवतो, इतपतच ही डाळ भाजून घेतली. भाजलेली डाळ काढून घेऊन त्याच कढईमध्ये राहिलेलं साहित्य भाजून घ्यायचं आहे. लोणचं बनवताना सगळं साहित्य हे भाजूनच घ्यायचं. जरासुद्धा ओलसरपणा त्यामध्ये राहिला तर लोणचं लवकर खराब होतं, त्याला बुरशी लागते. आता आपण धने, जिरे, बडीसोप हे देखील मंद आचेवर पाच ते सहा मिनटं चांगलं भाजून घेतलं. भाजताना एक काळजी जरूर घ्या की खूप खरपूस रंग बदलेपर्यंत अजिबात भाजायचं नाही, त्यामुळेच लोणचं कडवट लागतं. आता जे भाजलेलं साहित्य आहे ते पूर्ण थंड होऊ द्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून याची ही जाडसर भरड करून घ्यायची. सगळे पदार्थ पूर्ण थंड झाले की मगच ही पावडर बनवायची. खूप बारीक न बनवता थोडीशी जाडसर भरड करून घ्यायची, ज्यामुळे खार खायला चांगला लागतो. तर ही जाडसर भरड करून घेतल्यानंतर मोहरीची जी डाळ आपण थंड होण्यासाठी ठेवली होती त्यातली वन फोर्थ कप अगदी एक ते दोन मूठ मोहरीची डाळ मिक्सरवरनं थोडीशी जाडसर भरड करायची. खूप बारीक पावडर करायची नाही, त्यामुळे लोणचं कडवट लागतं. आता लगेचच मिरचीमध्ये हे मसाले घालून घ्यायचे. जे काही मसाले तयार केले त्यातले अर्धे अर्धे मसाले आपल्याला लाल मिरचीसाठी आणि हिरवी मिरचीसाठी वापरायचे आहेत. तर मोहरीची डाळ जी भाजून ठेवली होती तीही घालून घेतली, मसाले घातले आहेत. त्यानंतर आंबटपणासाठी यामध्ये आमचूर पावडर वापरली तीन चमचे. आमचूर पावडर नसेल तर त्याऐवजी दोन मोठ्या लिंबाचा रस घालून घ्यायचा. अर्धा चमचा हळद घातली आहे. एक चमचा यामध्ये काश्मीरी लाल तिखट घालायचं, ज्यामुळे लोणच्याला रंग छान येतो. पाऊण चमचा मीठ घालून घेतलं. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. जर कैरीचं सीझन चालू आहे तर यामध्ये तुम्ही एखादी कैरी किसूनही घालू शकता आंबटपणासाठी. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बघाल तर अगदी कोरडं हे मिश्रण तयार झालं आणि असंच मिश्रण आपल्याला हवं. लगेचच यामध्ये तेल घालायचं नाही, तर हे सगळे मसाले व्यवस्थित मिरचीला लावून घ्यायचे आहे. सगळे मसाले मिरचीला व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. यावर झाकण ठेवायचं. एक दिवस हे असंच झाकून ठेवायचं आणि त्यानंतर यामध्ये तेल घालायचं. तर ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्यामध्ये आपण मसाला घालून घेऊया. मीठ घेतला आहे पाऊण चमचा, अर्धा चमचा हळद घालायची. लोणच्याला छानसा रंग यावा, थोडासा तिखटपणा यावा यासाठी यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल तिखट वापरलं. आंबटपणासाठी वापरलेले आहे आमचूर पावडर तीन चमचे, त्याऐवजी तुम्ही दोन लिंबाचा रसही घालू शकता. तर राहिलेले सगळे मसाले यामध्ये घालायचे, ज्यामध्ये मोहरीची अखंड डाळ, धने जिरेची आपण जी भरड केली ती आणि मोहरीची डाळ जी थोडीशी भरड करून घेतली होती तीही यामध्ये घालून घेतली. जर आता तुम्हाला असे दोन वेगळ्या प्रकारचे lonche बनवायचे नसतील तर एक किलो मिरच्या घेऊन हे सगळे मसाले एकाच लोणच्यामध्ये वापरू शकता. सगळे मसाले मिरच्यांना व्यवस्थित लावून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवून एक दिवस हे असंच झाकून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी त्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. लगेचच लोणच्यामध्ये तेल घालायचं नाही, तर दुसऱ्या दिवशी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. दोन कप तेल घेतलेलं आहे. एक किलो मिरचीसाठी मी पाव किलो तेलाचा वापर केला आणि हे शेंगदाणा तेल आहे. तेल कडकडीत गरम झालं की गॅस बंद करायचा. हलकंसं तेल कोमट झालं की यामध्ये पंधरा ते वीस लवंग, पंधरा ते वीस मिरी घालून घेतली. एक चमचा हिंग घालायचा आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेल एकदम कोमट आहे, खूप कडकडीत गरम तेलामध्ये हिंग घालायचा नाही. तेल पूर्ण थंड झालं की मग लोणच्यात घालून घेऊया. पण त्याआधी मसाला लावून या मिरच्या एक दिवस आपण अशाच झाकून ठेवल्या होत्या. मीठ घातल्यामुळे मिरचीला पाणी सुटतं, ओलसरपणा येतो, त्यामुळे बघाल तर मसाला हा ओलसर झाला, मिरचीमध्ये व्यवस्थित लागला जातो, म्हणून लगेचच यामध्ये तेल घालायचं नाही, एक दिवस हे असंच ठेवायचं. आता मात्र यामध्ये तेल घालायचं आहे. दोन कप तेल आपण गरम करून थंड करून घेतलं, त्यापैकी एक कप तेल म्हणजे अर्ध तेल आपल्याला लाल मिरचीच्या लोणच्यासाठी वापरायचं आहे. तर एक कप तेल मी यामध्ये घालून घेतलं, पण तेल खूप गरम किंवा कोमट नसावं, थंड तेलच लोणचं बनवताना वापरायचं. तेल कोमट किंवा गरम असेल तर त्याची वाफ धरली जाते आणि त्यामुळेच लोणच्याला बुरशी लागते किंवा लोणचं लवकर खराब होतं. आता तेल घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता जरी तुम्हाला वाटत असेल की मिरचीचं जे लोणचं आहे ते थोडंसं कोरडं आहे, यामध्ये अजून तेल लागेल, पण हे तेल तुम्ही सगळ्यात शेवटी घाला, लगेचच तेल यामध्ये घालायचं नाही. हिरवी मिरचीचं लोणचं देखील आपण एक दिवस असंच झाकून ठेवलं होतं. मीठ घातल्यामुळे त्याला पाणी सुटतं आणि हा मसाला व्यवस्थित मिरचीच्या आतपर्यंत मुरतो, म्हणूनच एक दिवस हे असंच झाकून ठेवायचं आणि त्यानंतर यामध्ये तेल घालायचं. राहिलेलं सगळं तेल यामध्ये घालून घेतलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तुम्हाला जर खार कमी हवा असेल तर यामध्ये मोहरीची डाळ तुम्ही थोडी कमी घालू शकता, पण मिरचीचं लोणचं यामध्ये खार थोडासा जास्त हवा, जो खायला चांगला लागतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लोणचं आपण काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवूया. लोणचं भरताना जरूर काळजी घ्या की चिनी मातीची किंवा काचेचीच बरणी वापरायची, स्टीलचा डब्बा किंवा प्लास्टिकची बरणी अजिबात वापरायची नाही. आधी काचेचं हे भांडं स्वच्छ धुवून व्यवस्थित सुकवून त्याला हिंगाचा धूर देऊन घ्यायचा आणि मग त्यामध्ये लोणचं भरायचं. लोणचं जास्त दिवस टिकावं, त्याला बुरशी लागू नये म्हणून सगळ्यात शेवटी यामध्ये एक कप तेल गरम करून थंड करून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी तेल यामध्ये घालायचं. म्हणजे जे लोणचं आहे त्यामध्ये तेल पूर्ण वरपर्यंत आलं पाहिजे, म्हणजे त्याला बुरशी लागत नाही, त्याचा रंगही बदलत नाही आणि जास्त दिवस टिकतं. तर आजची ही चटपटीत चटकदार अशी मिरचीच्या लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.